आणि ही बातमी आहे लडाखमधून. लडाखमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. लष्कराच्या जवानांना घेऊन जाणारी बस नदीत कोसळली आहे आणि या दुर्घटनेमध्ये सात जवानांचा मृत्यू झालाय. अनेक जण जखमी झालेले आहेत आणि या दुर्घटनेनंतर तातडीनं आता मदत कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. जखमी जवानांना आता रुग्णालयात दाखलही करण्यात आलंय, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. थोईसपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर लष्करी जवानांच्या बसला हा अपघात झाला. जवानांची ही बस श्योक या नदीमध्ये कोसळली. बसमध्ये सव्वीस जवान होते आणि बस पन्नास ते साठ फूट खोल कोसळली, त्यामुळे जवळपास सगळे जवान या अपघातात जखमी झालेत. त्यांना उपचारांसाठी परतापूर इथल्या चारशे तीन फील्ड रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. सव्वीस जवान या बसमधून प्रवास करत होते, त्यापैकी एकोणीस जण जखमी झाले तर सात जणांचा सात जवानांचा मृत्यू झालेला आहे. जखमी जवानांवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. श्योक या नदीमध्ये या नदीमध्ये ही बस कोसळली. जवळपास पन्नास ते साठ फूट खोल नदीत ही बस पडली, बस कोसळली, सात जवानांचा यामध्ये मृत्यू झालाय. तर लडाखमध्ये झालेल्या या दुर्घटनेत महाराष्ट्रातल्या दोन जवानांना वीरमरण आलंय. खटावचे सुभेदार विजय शिंदे आणि कोल्हापूरचे प्रशांत जाधव यांना या अपघातात वीरमरण आलंय. सत्तावीस वर्षाचे प्रशांत गडहिंग्लज तालुक्यातल्या बसर्गे बुद्रुक इथले रहिवासी आहेत आणि त्यांच्या निधनाची माहिती मिळताच तालुक्यामध्ये शोककळा पसरली. तर सुभेदार विजय सर्जेराव शिंदे हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बावीस मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये लष्करी सेवेत रुजू झालेले होते. चोवीस वर्षांच्या कालावधीत त्यांनी लष्करात विविध ठिकाणी कामं करून देशाचं संरक्षण केलंय. या दोघांच्या हुतात्म्यामुळे राज्यावर शोककळा पसरली आहे. तर सुभेदार विजय शिंदे यांचा परिचय पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. खटावचे सुभेदार होते विजय शिंदे, शहीद झालेत या अपघातामध्ये. कोल्हापूरचे प्रशांत जाधवही शहीद झालेले आहेत. बस कोसळून हा अपघात झाला, यामध्ये सात जवान मृत्युमुखी पडले आणि त्यामध्ये या दोघांचा समावेश आहे. खटाव तालुक्यातल्या विसापूरचे रहिवासी होते सुभेदार विजय शिंदे. सुभेदार शिंदे यांना चार वर्षांच्या दोन जुळ्या मुली आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये बावीस मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये ते रुजू झाले. विजय शिंदे यांचे वडीलही माजी सैनिक आहेत, तर मोठे भाऊ प्रमोद शिंदे हे पॅरा कमांडो म्हणून कार्यरत आहेत. प्रशांत जाधव यांचा परिचय आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोल्हापूर जिल्ह्यामधल्या गडहिंग्लजचे प्रशांत जाधव हे रहिवासी होते. दोन हजार चौदा मध्ये बावीस मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये ते रुजू झाले. दोन वर्षांपूर्वी जानेवारी दोन हजार वीस मध्ये त्यांचा विवाह झाला. पश्चात आई वडील, तीन बहिणी आहेत, पत्नी आहे आणि एक वर्षाची मुलगी आहे.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee चोवीस तास.